गेल्या अनेक वर्षांपासून नेरपिंगळाई येथे पाणी टंचाई आहे. 2.5 वर्षापूर्वी पाणी, स्वच्छता अशा मुद्द्यांवर ग्रामविकास आघाडी पॅनलने निवडणूक लढवली आणि ती जिंकलीही. मात्र 7-8 महिन्यांपूर्वी सत्तेतील ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंचावर अविश्वास प्रस्ताव आणला आणि ग्रामविकास आघाडी फुटली. त्यामध्ये सत्तेत सहभागी भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना सहभागी होती. मात्र कोर्टाने अविश्वास प्रस्ताव रद्द करून परत सरपंच सविता खोडसकर यांना सरपंचपदी कायम ठेवलं. सध्या ग्रामपंचायत नेरपिंगळाईमध्ये विद्यमान सत्तेतील 10 सदस्य आणि इतरत्र 7 सदस्य असे दोन गट पडले. मात्र मागील काही तांत्रिक कारणामुळे 7-8 दिवसांपासून नेरपिंगळाई शहरात पाणीपुरवठा होत नसल्याने आणि निवडणुकीच्या तोंडावर नेरपिंगळाई येथे पाणी प्रश्न पेटला आहे. सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीच्या विरोधात गावकरी संतप्त झाले होते.
त्यांच्या गावावर अजिबात लक्ष नाही आहे. त्याच्यामुळं अजिबात पाण्याची दुर्लक्ष आहे. 9-9, 10-10 दिवस नळ नाही येऊन राहिले. पाणी आणाव कुठचं? सविता भोपळे, रुपेश गणेश, राजू शिंगणे तिन्ही मेंबर काम करत नाही. जागा क्रमांक 3. अशा जर पद्धत नाही जर हे राहिले तर एकही मेंबरला मत मागायला आमच्या वार्डात यावं नाही.
सरपंच ग्रामसेवकांशी संपर्क साधला असता सरपंच सविता खोडसकर यांनी पाणी टंचाईबद्दलचा मोर्चा हा राजकीय दृष्टिकोनातून काढण्यात आल्याचं सांगितलं.
आज ग्रामपंचायतीवर जो मोर्चा आलेला होता तो यायला नको होता. अशा प्रकारे मोर्चाची ही पद्धत नसते. पण चला असो, मी आज गावात नव्हती. मला जर याची पूर्वकल्पना असती तर मी घरी राहिली असती किंवा ग्रामपंचायतला हजर राहिली असती. माझ्या मुलाची तब्येत खराब असल्यामुळे मी मोर्शीला होती. मला माहिती मिळाली, मी लगेच आली. पण आजच्या या मोर्चा मला असं वाटतं की काही राजकीयदृष्ट्या हे षडयंत्र होतं. चला असो, झालं. पण गावात पाणी पुरवठा अनियमित असा होता, आमचं 16 तारखेला पाईपलाईन फुटलेली होती अप्पर वर्धा. त्याच्यामुळे आम्ही ते 17 तारखेला ते लिकेजचं काम केलं आणि 17 तारखेला लिकेजचं काम केल्यानंतर पाणी सुरू झालं होतं. पुन्हा 18, 19 अप्पर वर्धावरूनच पाणी बंद होतं. पूर्ण अमरावती शहराचा पाणी पुरवठा बंद असल्यामुळे आपला नेरपिंगळाईचाही बंद होता 2 दिवस. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं पाणी रेग्युलर झालं आणि पाणी रेग्युलर यायसाठी 5 दिवस वेळ लागतोच.
तसेच माझा मुलगा आजारी असल्याने उपचारासाठी मी मोर्शी येथील दवाखान्यात होते. मोर्चाची माहिती नव्हती. जर माहिती असती तर ग्रामपंचायतीत येण्याचा पुरेपूर प्रयत्न केला असता, असं उत्तर सरपंच यांनी दिलंय. यावेळी मोर्चेकरांनी ग्रामपंचायत तसेच सरपंचाच्या घरावर मोर्चा काढला. हातामध्ये घागर घेऊन हा मोर्चा ग्रामपंचायतीवर काढण्यात आला होता. यामध्ये सर्वच नागरिक सहभागी झाले होते. मोर्चात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शिरखेड पोलीस ठाण्याचे ठाणेदार लुलेसाहेब आणि कर्मचाऱ्यांनी वरील प्रकरण शांततेच्या मार्गाने हाताळलं.
ग्रामसभेचे लोक आहे, तुमच्या पॅनलमध्ये आलेले लोक आहे, ते कशा पद्धतीने आले, काय झालं हायकोर्टात, या सगळ्या गोष्टी मला माहीत आहे. बरोबर.
आता पण याच्यावर तुम्हाला आपल्याला बसून एक तोडगा काढावा लागेल की नाही, की असं तुम्ही सगळेजण येऊन ऐकून घ्या. हे बा, इलेक्शनची वेळ आहे. माझं हे म्हणणं आहे तुमच्या तुम्हाला की एक तर आचारसंहिता चालू आहे. मला असं नाही वाटत की तुम्हाला माझ्यामुळे त्रास व्हावा. तुमच्यामुळे जर मला त्रास झाला तर मी 100% तुम्हाला त्रास देईल, बरोबर आहे? मला काही करायचं नाही, मला गुन्हे दाखवून मोकळं व्हायचं आहे. पण एक तुमचं जे आहे, तुमची जी अडचण आहे, आपण स्वतः मी मॅडमला बोलतो, त्यांना बोलावतो, सरपंच कोणते आहे, उपसरपंच कोणते आहे, आपण त्या बैठकीतून तोडगा काढू.
Jan Jagar Marathi साठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.